नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसंदर्भात ह्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता सर्वोच्च न्यायालयाच्या जजमेंटनुसार काही जे 2012 नंतर शिक्षक नियुक्त झालेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा TET किंवा CTT लागू झालेले आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये TET परीक्षा नेमकी कधी होणार आहे, त्याची नेमकी अंदाजित तारीख कधी आहे, हे आपण जी पेपरला बातमी आलेली आहे त्या पेपरच्या बातमीच्या आधारे आपण माहिती ह्या ठिकाणी बघणार आहोत. तरीसुद्धा वेळोवेळी परीक्षा परिषदेकडून जी तारीख डिक्लेअर केली जाईल ही तारीख त्या ठिकाणी आपण गृहीत धरावी किंवा त्या ठिकाणी वेळोवेळी बघावी. बघा, आता जी माहिती फिरते ग्रुपला त्याचा आधार घेता येत्या 23 नोव्हेंबरला TET परीक्षा ही होणार आहे आणि TET परीक्षा राज्य परीक्षा परिषदेमार्फत सध्या नवीन शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET परीक्षा घेण्याची जोरदार तयारी करण्यात येत आहे. नोव्हेंबर महिन्यात 23 तारखेला संबंधित परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेणार असल्याची माहिती राज्य परीक्षा परिषदेतील अधिकाऱ्यांनी दिली आहे. तरीसुद्धा आपण ह्या पेपरचा आधार घेता परीक्षेची तयारी करायला काही हरकत नाही. जेव्हा त्यांचं शेड्यूल येईल त्या शेड्यूलनुसार अर्ज कधी करायचे, परीक्षा कोणत्या तारखेला राहील हे आपल्याला त्या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. बघा, आता त्यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे तर राज्य परीक्षा परिषदेकडून जोरदार तयारी. राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यमिक अनुदानित, विनाअनुदानित आदी शाळांमध्ये शिक्षणसेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना TET उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. त्यासाठी परीक्षा परिषदेकडून दरवर्षी संबंधित परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. म्हणजे ही परीक्षा ऑनलाईन न घेता ऑफलाईन, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला त्या पेपरमध्ये गोल करायचे आहेत हे लक्षात घ्या. TET परीक्षेचा अर्ज उमेदवारांना ऑनलाईन भरावा लागणार आहे, परंतु संबंधित अर्ज भरत असताना त्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे अर्ज बिनचूक असावा यासाठी सर्व काळजी घेण्यात येत आहे. येत्या काही दिवसामध्ये TET परीक्षेचे अर्ज भरण्यापासून ते परीक्षेपर्यंतचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही वेळोवेळी आपल्या MHG गुरु ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्या तारखा येतील, परीक्षेचा फॉर्म कसा भरायचा हे आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. बघा पुढे काय दिलेलं आहे. परीक्षा घेण्यासाठी किमान 2 महिने आधीपासूनच सर्व तयारी सुरू करावी लागते. परीक्षेची रीतसर जाहिरात प्रसिद्ध करणे, उमेदवारी अर्ज मागवणे, अर्ज तपासणे, प्रश्नपत्रिका तयार करणे, प्रवेशपत्र वाटप करणे, बैठक व्यवस्था सज्ज ठेवणे या सर्व प्रक्रियेसाठी हा कालावधी देण्यात येत असतो. त्यामुळे सप्टेंबर महिन्यात वेळापत्रक जाहीर केले तरच नोव्हेंबर महिन्यात परीक्षा घेणे शक्य होणार आहे. नोव्हेंबर महिन्यात म्हणजे 16 आणि 23 अशा 2 तारखा ह्या त्या ठिकाणी निश्चित केलेल्या आहेत. 2 तारखा ह्या निश्चित करण्यात आलेल्या 2 तारखा परीक्षा परिषदेने काढल्या आहेत असं आपल्याला ह्यावरून स्पष्ट होतं. म्हणजे बघा, आता परीक्षा 23 नोव्हेंबरलाच होईल किंवा वेगळी ही दिनांक दिली जाईल हे पूर्ण वेळापत्रक आल्यानंतरच लक्षात येणार आहे. त्यामुळे तुम्ही परीक्षेचा अभ्यास किंवा त्याला सुरुवात केली नसेल तर पेपरचा अभ्यास करायला सुरुवात करा, जेणेकरून जे अनुत्तीर्ण उमेदवारांना त्या ठिकाणी संधी ही मिळणार आहे. कारण बघा, ह्या ठिकाणी काय म्हटलेलं आहे का, सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच शिक्षकी सेवेत असलेल्या परंतु TET अनुत्तीर्ण म्हणजे जे पास झालेले नाही उमेदवारांना TET परीक्षा उत्तीर्ण होण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच TET उत्तीर्ण न झाल्यास त्यांच्या स्वेच्छानिवृत्ती देऊन त्यांच्या जागेवर TET उत्तीर्ण उमेदवारांना संधी देण्यासंदर्भात सुतोवाच केले आहे. या संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली आहे. परंतु शिक्षकी पेशातील संबंधित उमेदवारांना नोव्हेंबर महिन्यात होणारी TET परीक्षा उत्तीर्ण होण्याची एक चांगली संधी निर्माण झाल्याचे स्पष्ट आहे. बघा, सर्वोच्च न्यायालयाची जे त्या ठिकाणी जी याचिका पुनर्विचार याचिका म्हणजे TET त्या शिक्षकांना असावी की असू नये त्या संदर्भात याचिका दाखल केलेली आहे नाही केलेली आहे हा नंतरचा प्रश्न आहे. परंतु सर्व संबंधित शिक्षकांनी ही परीक्षा द्या, अभ्यास करा, जेणेकरून भविष्यामध्ये ज्या वेगवेगळ्या अडचणी निर्माण होतात त्या अडचणी ह्या निर्माण होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला सुरुवात करा. 23 नोव्हेंबर ही तारीख एक आपल्या मनामध्ये ब्रेनमध्ये फिट करून ठेवा, जेणेकरून आपल्याला त्या परीक्षेमध्ये नेमकं त्यांचं सिलेबस किती मार्काला कोणते प्रश्न विचारले जाणार आहे हे आपल्याला लक्षात येईल. लवकरच आपण पूर्ण सिलेबस किंवा 1 ते 5 आणि 6 ते 8साठी किती मार्काला कोणता घटकावर भर दिलेला आहे ते आपण बघणार आहोत. तुम्ही चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. धन्यवाद.